मनसे प्रमुख राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव दिलाय. यावर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. आमच्यातील वाद भांडणं क्षुल्लक असल्याचं राज ठाकरेंनी सांगितलंय. तर उद्धव ठाकरेंनी आपापल्यातील किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार असल्याचं म्हणत ठाकरे बंधू एकत्र येणार का याची चर्चा आता रंगू लागली आहे.
मी काय म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, प्र- हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये अ, कुठच्याही अ, मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार अ, कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे, मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा,
माझ्याशी भांडणं कोणती नव्हतीच, पण
महाराष्ट्र दे महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांनी ठरवायचं की भाजपसोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही.
हे आधी ठरवा.
तर दोन्ही ठाकरे एकत्र येणार असतील तर मराठी मनासाठी हा सुवर्ण क्षण असेल अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे. याबाबत त्यांनी एक्सवरती प्रतिक्रिया दिली आहे. काय एक्सवरती पोस्ट केलंय पाहूया. मराठी अस्मितेला नख लावू पाहणाऱ्या महाराष्ट्रद्रोही शक्ती विरोधात ठाकरे कुटुंब एकत्र असेल तर मराठी मनासाठी हा सुवर्ण क्षण असेल. केवळ ठाकरे कुटुंबानंच नाही तर सर्वच कुटुंबांनी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी एकत्र यायला हवं आणि यातच महाराष्ट्राचं हित आहे.